कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मराठा आंदोलनात परवानगी आणि नियमांचं उल्लंघन झाल्याने हायकोर्टाने फटकारलंय. शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण नसल्यास पदोन्नती मिळणार नाही, तसंच नोकरीही सोडावी लागणार आहे. व्हॉट्सॲपवर हॅकर्सनी झिरो क्लिक अटॅक केल्यानंतर कंपनीने युजर्सना सावधानतेचा इशारा दिलाय. सप्टेंबरमध्ये अनेक दिग्गज कंपन्या एसयूव्हीसह इलेक्ट्रिक कार बाजारात उतरवणार आहेत. कमी काळ नोकरी केलेल्यांसाठी ईपीएफओचा नवा नियम फायद्याचा ठरणार आहे. पुरुषांपेक्षा महिला वर्ल्ड कप स्पर्धेसाठी आयसीसीने केली जास्त बक्षिसाची घोषणा. लोकप्रिय मालिका शक्तिमान एका रात्रीत बंद करण्यामागचं कारण आलं समोर. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज दोन सप्टेंबर, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मराठा आंदोलनाची. मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईत आझाद मैदानात आंदोलन सुरू आहे. मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटलांनी एल्गार पुकारला असून आंदोलनावरून हायकोर्टाने त्यांना फटकारलंय. पोलिसांकडून देण्यात आलेली परवानगी आणि नियमांचं उल्लंघन केल्याचं निरीक्षण कोर्टाने नोंदवलंय. त्यामुळे मंगळवारी दुपारी चार वाजेपर्यंत आझाद मैदान वगळता रस्ते मोकळे करण्यास सांगितलं आहे. आंदोलकांनी रस्ते मोकळे न केल्यास सरकार आंदोलकांवर कारवाई करू शकतं, असंही न्यायालयाने स्पष्ट केलंय. याशिवाय मुंबई बाहेरून आता मुंबईत येणाऱ्या आंदोलकांना बाहेरच रोखण्याचे आदेश न्यायालयाने दिले. आंदोलनाचा अधिकार असला तरी मुंबईकरांना वेठीस धरता येणार नाही, असं न्यायालयाने म्हटलंय. मराठा आंदोलकांकडून रस्ते अडवण्यात आले. याशिवाय रस्त्यावरच जेवण, नाचणे, खो खो, कबड्डी यांसारखे खेळ खेळणे आणि नैसर्गिक विधी करण्याचा प्रकारही केल्याचं न्यायालयाने म्हटलंय. हेच तुमचं शांततापूर्ण आंदोलन आहे का, अशा शब्दात न्यायालयाने फटकारलं. मनोज जरांगे पाटील यांना हायकोर्टाने नोटीसही बजावली आहे. हायकोर्टात सुनावणी झाल्यानंतर आझाद मैदानातून आंदोलकांनी स्वतःच आपल्या गाड्या हटवण्यास सुरुवात केली आहे. स्पीकरवरून तासाभरात रस्ते मोकळे करण्याची सूचना केली जाते. क्रॉस मैदान आणि आसपास आणखी काही ठिकाणी पोलिसांकडून या वाहनांची व्यवस्था करण्यात येत आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे शिक्षकांसाठी महत्वाची. शिक्षक पात्रता चाचणी म्हणजेच टीईटी बाबत सुप्रीम कोर्टाने मोठा निर्णय दिलाय. टीईटी उत्तीर्ण असणं शिक्षकांसाठी बंधनकारक करण्यात आलंय. टीईटी उत्तीर्ण असेल तरच शिक्षकांना कायम सेवेत ठेवता येईल, तसंच त्यांना पदोन्नती मिळेल. या अटीतून फक्त पाच वर्षे सेवा शिल्लक राहिलेल्या शिक्षकांना सूट दिली जाणार आहे. इतर शिक्षकांना मात्र टीईटी बंधनकारक आहे. टीईटी नसेल तर नोकरी सोडा किंवा स्वेच्छानिवृत्ती घ्या असं स्पष्ट शब्दात सुप्रीम कोर्टाने बजावलंय. महाराष्ट्र, तामिळनाडूसह अनेक राज्यातून या संदर्भात याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेकडून दोन हजार दहा मध्ये टीईटी पहिली ते आठवी पर्यंत शिकवण्यासाठी पात्रता निश्चित केली होती. त्यानंतर टीईटी उत्तीर्ण असणं शिक्षकांसाठी बंधनकारक केलं होतं. यातून सूट मिळावी का असा प्रश्न उपस्थित करत सुप्रीम कोर्टात अनेक याचिका दाखल झाल्या होत्या. यावर सुप्रीम कोर्टाने शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण असणं आवश्यक असल्याचं स्पष्ट केलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे व्हॉट्सॲपवर झिरो क्लिक अटॅकची. व्हॉट्सॲपने युजर्सना झिरो क्लिक अटॅकपासून सावध राहण्याचा सल्ला दिलाय. सुरक्षेत त्रुटीमुळे ओ टी पी किंवा लिंकवर क्लिक न करताही हॅकिंग झाल्याचं कंपनीने सांगितलंय. व्हॉट्सॲपमधील आणि I O S सिस्टीममधील त्रुटींमुळे असा हल्ला झाला होता. यामुळे हॅकर कोणत्याही प्रकारचा कंटेंट युजरच्या डिव्हाइसला पाठवू शकत होता. व्हॉट्सॲपसह ॲपलनेही यानंतर अपडेट पॅच दिले आहेत. ते अपग्रेड करण्याचं आवाहन करण्यात आलंय. व्हॉट्सॲपवर हा झिरो लिंक अटॅक जवळपास दोनशे युजर्सवर झाला. यात पत्रकार, मानवाधिकार कार्यकर्ते, सिटीझन सोसायटीशी संबंधित लोकांचा समावेश होता असा दावा करण्यात येतोय. कंपनीकडून त्रुटी दुरुस्त करण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. मात्र युजर्सनी अनोळखी लिंक आणि मेसेजपासून सावध राहावं असं कंपनीने सांगितलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे सप्टेंबरमध्ये बाजारात एस यू व्हीसह इलेक्ट्रिक कार लॉन्च होणार आहेत त्याची. सप्टेंबर महिन्यात भारतीय ऑटोमोबाईल मार्केटमध्ये आघाडीच्या ब्रँडकडून नव्या एस यू व्ही आणि इलेक्ट्रिक वाहनं बाजारात उतरवली जाणार आहेत. यात Maruti Suzuki, Mahindra, Tata, Citroen, VinFast, Volvo या कंपन्यांचा समावेश आहे. Maruti Suzuki mid size S U V Escudo launch करणार आहे, तर सिट्रोएन बासाल्ट एक्स बाजारात आणणार आहे. तर व्हिनफास्ट दोन इलेक्ट्रिक गाड्या मार्केटमध्ये उतरवत आहे. महिंद्रा कंपनी त्यांच्या थारचं फेसलिफ्ट व्हर्जन सप्टेंबर अखेरीस लॉन्च करण्याची शक्यता आहे. याशिवाय व्हॉल्वो इलेक्ट्रिक एस यू व्ही आणि टाटा सिएरा ई व्ही लॉन्च करणार आहे.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे ई पी एफ ओच्या नव्या नियमाबाबतची. ई पी एफ ओसाठी नवे नियम जारी करण्यात आले. त्यानुसार सहा महिन्यांपेक्षा कमी काळ काम केलेल्यांना पेन्शनचा लाभ देण्यात येणार आहे. आधी असा लाभ दिला जात नव्हता. ई पी एस नियमानुसार सहा महिन्यांपर्यंतचे काम विचारात घेतले जात नसे. आता ई पी एफ ओने दिलेल्या माहितीनुसार एक महिना सेवा पूर्ण असेल आणि ई पी एस अंतर्गत योगदान दिलं असल्यास त्यांनाही ई पी एस अंतर्गत पेन्शन मिळेल. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. महिला वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसचं आयोजन भारत आणि श्रीलंका संयुक्तरित्या करणार आहे. या स्पर्धेत विजेत्यांसह इतरांना मिळणाऱ्या बक्षिसांची रक्कम I C सीने जाहीर केली आहे. एकूण आठ संघ या स्पर्धेत उतरणार असून बक्षिसापोटी तेरा पूर्णांक आठ आठ दशलक्ष डॉलर्स इतकी रक्कम दिली जाणार आहे. गेल्या महिला वर्ल्ड कप स्पर्धेच्या तुलनेत हे बक्षीस जवळपास तीनशे टक्क्यांनी जास्त आहे. तर भारतात झालेल्या पुरुष क्रिकेट वर्ल्ड कपमध्येही यापेक्षा कमी बक्षीस दिलं गेलं होतं. पुरुष वर्ल्ड कपमध्ये दहा दशलक्ष डॉलर्स बक्षीस दिलं गेलं होतं. आता महिला वर्ल्ड कपमध्ये विजेत्या संघाला चाळीस कोटी रुपयांपर्यंत बक्षीस मिळणार आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे शक्तिमान मालिका एका रात्रीत बंद का केलेली? नव्वदच्या दशकातील लोकप्रिय मालिका शक्तिमान ही दोन हजार पाच मध्ये अचानक बंद झाली होती. आता वीस वर्षांनी शक्तिमान मालिका बंद होण्यामागचं कारण समोर आलं आहे. या मालिकेत मुकेश खन्ना यांनी साकारलेला शक्तिमान आणि पंडित गंगाधर या भूमिकेने वेड लावलं होतं. मालिकेचा वाढता खर्च आणि प्रायोजक मिळत नसल्याने निर्माते आर्थिक अडचणीत सापडले होते. मुकेश खन्ना हेच मालिकेचे निर्माते होते. शेवटी आर्थिक कारणावरून अंतर्गत वादानंतर मालिका अचानक बंद करण्यात आली होती. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Suraj Yadav.